सांगोला तालुक्यातील गौडवाडी या गावामध्ये सर्वपक्षीय संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या बंगल्यासमोर दारूच्या बाटल्या फेकण्यात आलेल्या निषेधार्थ गाव बंद ठेवून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी संपूर्ण ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. विविध पक्षांचे नेते मंडळी उपस्थित होते. सर्वांनी उपस्थित राहून दुग्धाभिषेक घालून भाई गणपतराव देशमुख यांच्या आठवणींना उजाळा देऊन झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
चपला काढा सगळे, चपला काढा. थोडं थोडं विचार असं लागेल थोडं. जरा पाणी आहे का जरा? पाणी. विचार, बस करा, विचार, विचार. फोटो करा, फोटो. दुसरा फोटो द्या. मॅडम जाऊ.
मॅडम या पुढं जरा, इथं तांब्या जरा.
पाणी होतं, पाणी होतं.
सुपारी ज्यादा आले काही.
ऋषी.
आज आपण गौडवाडी गावात संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं हा बंद घेतलेला आहे. या बंद मागचं कारण काय?
परवा जो स्वर्गीय आबासाहेब ज्या घरात राहत होते त्या घरात काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला, त्याबद्दल गौडवाडी सर्वपक्षीय यांच्या वतीनं आज त्या हल्ल्याच्या निषेधार्थ गौडवाडी बंद करण्यात आले आहे.
हे आपलं यानंतरचं पाऊल काय?
नाही, जो कोणी असा हल्ला करत असेल त्याला कोणीही पाठीशी घालणार नाही. आम्ही त्या ज्या हल्लेखोराला जोपर्यंत सखोल चौकशी होऊन त्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही गौडवाडी ग्रामस्थाच्या वतीनं व सर्व पक्षीयाच्या वतीनं तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आम्ही यापुढे काही कायदेशीर कारवाई करायला लागत असेल तरी पण त्या कायदेशीर कारवाईसाठी आम्ही सर्वजण पुढे जाऊ.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
परवा जो आबासाहेबांच्या बंगल्यावर भ्याड हल्ला झाला त्याबद्दल आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून आज आमचं गाव बंद करण्याचं ठरवलेलं आहे. कारण का हा तालुका पुरोगामी असताना गेली पंचावन्न साठ वर्ष गणपतराव गणप गणपतराव देशमुखांनी आम्हाला पुरोगामीतून शिकवलं आहे आणि ही पुरोगामी करत असताना आता ब- बरेच मोर्चे निघाले, सर्व झाले, दंगली झाल्या, परंतु असा असं कधी झालं नाही. कारण का हा भाजपचा जो अजेंडा आहे हा अजेंडा विचाराचा नसून दहशतवादाचा अजेंडा आहे. आणि म्हणून ह्या भाजपचा फक्त खाली काम करणार, जे क-, प्रामाणिक माणसं काम करतात, जे काय करून खातात त्यांना दहशत निर्माण करणं आणि हा पुरोगामी तालुका हे दहशताच्या खाई जाण्यासारखा असा वाटतोय. म्हणून आम्ही आज अशा भाजपसारख्या माणसाचा आम्ही निषेध करत असतो.
जे परवा घडलेलं आहे त्याविषयी आम्ही गावकरी सगळे मिळून आता इथं स्टँडवर थांबलो आणि गाव बंद करून त्यांच्या एक झालेल्या कृत्याला कुठंतरी न्याय मिळावा यासाठी सर्व लोक एकत्र येऊन आम्ही प्रयत्न करणार. आबासाहेबाचा जे वारसा आहे, आम्ही पुण्याला धरणं धराय पाण्यासाठी गेलो, मुंबईला आझाद मैदानावर गेलो, पण आबासाहेबाचं कृत्य शांततेच होतं. हे असं नाही व्हायला पाहिजे इथून पुढं. आणि आबासाहेब कधीही शांततेने डोक ज्याला पुढारपण करायचं आहे त्यांना डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर टाकायची, अशी शांतता पाळावी. तर लढा लढण्याबद्दल कोणाला काय दुमत नाही, लोकशाही आहे, परंतु एक रीतीपातीनं लढावं. कुस्ती खेळताना सुद्धा दोन पैलवान खेळत असताना दोन ब पंच असतात आणि ती पंच न्याय देतात असतात, अशी न्याय मिळावी. आम्हाला दुसरं काय बोलायचं नाही.
ठिकाणी आपला तालुका शांतताप्रिय आणि संयमी आणि एक संस्कारिक तालुका आहे. विचारांचे संस्कार या आपल्या तालुक्याला घडलेले आहेत आणि या विचाराच्या संस्कारात आमदार साहेबाच्या पश्चात जर एखाद्याला वाटत असेल की काहीही चालू शकतं, पण जे विचार रुजलेले आहेत ते कधीही मिटत नसतात. आज या ठिकाणी जो आम साहेबांच्या घरावरती जो हल्ला झाला, हा हल्ला हा साहेबांचा विचार हाणून पाडण्याचा हल्ला असं म्हणलं तर चावू अवघड ठरणार नाही, पण हे आम्ही कदापि होऊ देणार नाही, कारण आम्ही आबासाहेबांच्या मुशीत घडलेले कार्यकर्ते आहोत आणि राजकारणी आहोत. राजकारण राजकारणा ठिकाणी राहील, पण आबासाहेबांचे विचार कधीही मुजणार नाहीत, कधीही संपणार नाहीत, ते अमर राहतील.
आज जो गौडवाडी ते आज हे बंद धरलेला आहे तो शेकाप, भाजप आणि सर्व पक्षीय आहे का?
हा हा आज या गाव गौडवाडी या ठिकाणी हा जो बंद आहे, हा बंद हे आबासाहेबांच्या विचाराचा बंद आहे. कारण या ठिकाणी राजकारण करत असताना गाव हे पूर्णपणे शेकापच शेकापच असल्यामुळं या आज हा जो या ठिकाणी बंद पाळण्यात आलेला आहे हा आबासाहेबांच्या विचाराचा बंद आहे आणि हा पक्षविरहित बंद आहे.